नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अवघ्या दहा मिनिटात मस्त असे तिप्पट चौपट फुलणारे पांढरे शुभ्र असे खमंग कुरकुरीत खुसखुशीत रेशनच्या तांदळाचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. आज इथे आपण पापडासाठी ना चीक शिजवलेला आहे ना पापड लाटलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने अगदी झटपट मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत खमंग असे हे रेशनच्या तांदळाचे पापड बनवून तयार केलेले आहेत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर रेशनच्या तांदळाचे पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे पापड बनवण्याकरता इथे मी घेत आहे एक वाटी तांदळाचं पीठ. तर घरात असलेली कोणतीही एखादी वाटी किंवा पातेल्याचं प्रमाण घेऊन हे तांदळाचं पीठ तुम्ही मोजून घेऊ शकता, म्हणजे मग पुढे जाऊन आपला पाण्याचा जो अंदाज आहे तो चुकणार नाही. तर या इथे मी एक सपाट वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ वाटीमध्ये काढून घेत असताना हलक्या हाताने न घेता थोडंसं दाबून भरून घ्यायचं, म्हणजे मग पाण्याचं जे प्रमाण आहे ते चुकत नाही. तर हे बघा, इथे मी एक सपाट वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी हे रेशनच्याच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनचा तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर तांदळाला फॅनच्या हवेखाली सुकवून मग गिरणीतून दळून याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता आपण याचे पापड बनवायला घेऊ. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन वाट्या पाणी. तर ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्याला एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तर हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक छोटा पाव चमचा इथे मी पापडखार घेतलेला आहे तो पण आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हे सगळं घालून मिक्स करून घेतलं की त्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर एका हाताने पीठ आपल्याला कुकरमध्ये सोडत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला लाटण्याच्या मदतीने ते पीठ या गरम पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. ही कृती करत असताना आपल्याला फास्ट करायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे करत असताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. गॅसची आच मोठी ठेवू नका. कमी गॅसवरतीच आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये पीठ घालून छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना पिठाच्या यामध्ये गुठळ्या शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्यायची. तर हे बघा, हे जे पीठ आहे ते पाण्यामध्ये मी छान असं गुठळ्या होऊ न देता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
तर अशा रीतीने आपण गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ घालून गुठळ्या होऊ न देता ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, कुकरचं आपल्याला झाकण लावायचं आहे, गॅसची आच मंद करायची आणि त्यानंतर पाच ते सात मिनिट मंद गॅसवरती कुकरची आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची. तर हे बघा, कुकरची शिट्टी झालेली आहे. आता कुकर आपल्याला गॅसवरून खाली उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकर थंड होईस तोपर्यंत वाट बघायची. तर एक पाच ते दहा मिनिटानंतर बघा कुकरमधली गरम वाफ निघून गेलेली आहे आणि याचं झाकण उघडून बघितलं तर बघा तांदळाचं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. आता याला आपण चमच्याने हलवून थोडंसं मिक्स करून घेऊ. तर आपण फक्त कुकरची एक शिट्टी करून घेतली आणि तांदळाच्या पिठाला छान असं वाफवून घेतलं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तांदळाचं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने कुकरमध्ये तांदळाचं पीठ वाफवून घेतलं की म्हणजे मग चीक शिजवायला जो वेळ लागतो तो वेळ देखील आपल्याला लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅसही वाचतो. त्यामुळे अशा पद्धतीने तांदळाचं पीठ कुकरमध्ये वाफवून घेतलं की तुमचाही वेळ वाचेल आणि पापड देखील अगदी पटापट बनून तयार होतील. तर हे बघा, सगळं तांदळाचं पीठ हे पूर्णपणे थंड होऊ दिलं आणि त्यानंतर त्याला मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पापड बनवण्याकरता इथे मी एक प्लास्टिक शीट अंथरलेलं आहे. सोबतच थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलंय जेणेकरून जे तांदळाचं पीठ आहे किंवा पापडाचं पीठ आहे ते हाताला चिकटणार नाही. तर हाताला बघा थोडंसं मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि पाणी लावल्यामुळे बघा मी ह्या तांदळाच्या पिठाचा हातावरच असा गोळा करून घेत आहे, तरी देखील तांदळाचं पीठ हाताला अजिबात चिकटत नाहीये. आता हा तांदळाच्या पिठाचा गोळा आपल्याला या प्लास्टिक शीटवरती ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरं एक प्लास्टिक शीट घ्यायचं, त्याला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा आणि पिठाच्या गोळ्यावरती हे प्लास्टिक शीट ठेवून हातानेच बघा पिठाला थोडंसं असं पसरवून घ्यायचं. अगदी सहज हे हाताने देखील व्यवस्थित छान गोलाकार पसरलं जातं. आणि अगदीच हवं असेल तर तुम्ही इथे अशी बघा ही स्टीलची प्लेट घेऊन प्लेटने देखील या पिठाला असं प्रेस करून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा मस्त असा गोलाकार हा पापड बनून तयार झालेला आहे. थोडंसं कुठे जाड पातळ कडा जर याच्या असतील तर त्या बोटाने अशा बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशा एकसारख्या करून घ्यायच्या आणि मस्त असा हा अगदी पटकन न लाटता छान तांदळाचा गोलाकार पापड बनून तयार होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही लाटण्याने देखील पापड लाटून घेऊ शकता, पण बघा प्लेटने प्रेस करून छान असं बोटाने एकसारखं करून गोलाकार पापड इथे मी लाटून घेतलेला आहे आणि प्लास्टिकचं शीट बाजूला करून घेतलंय. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे देखील पापड तयार करून घेणार आहोत. प्रत्येक वेळेस तांदळाच्या पिठाचा गोळा घेताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग पिठाचा गोळा हाताला चिकटत नाही. तर पिठाचा आणखीन एक गोळा इथे मी घेतला. त्यानंतर यावरती प्लास्टिकचं शीट ठेवायचं आणि पिठाच्या गोळ्याला हलक्या हाताने थोडंसं असं प्रेस करून एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती डिश ठेवायची आणि डिशने आपल्याला हे छान असं गोलाकार प्रेस करून घ्यायचं आहे.
आता याला हाताने थोडंसं असं एकसारखं करून घेऊ. हाताने असं छान एकसारखं करून घेतल्या की त्याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा जाड पातळ असतील तर त्या एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे मग छान असा एकसारखा पापड बनून तयार होतो. तर या पद्धतीने अगदी पटापट पापड आपले बनून तयार होतात. याला आपल्याला लाटायची गरज लागत नाही, फक्त तुम्ही याला डिशने प्रेस करून घेऊ शकता. हवं असेल तर तुम्ही लाटण्याने लाटून घेतलं तरी देखील चालेल, पण ही पद्धत मला फार सोपी वाटली म्हणून मी डिशने हे असे पापड तयार करून घेत आहे. तर दुसराही पापड आपला बनून या इथे तयार झालेला आहे. यावरचं प्लास्टिक शीट अलगद हाताने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील पापड तयार करून घेऊ. तर अशा रीतीने बघा इथे मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला छान असे फॅनच्या हवेखाली किंवा उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तर या इथे तुम्ही बघू शकता हे पापड मी एक दिवस फॅनच्या हवेखाली सुकवून घेतले आणि त्यानंतर वर्षभर पापड छान असे टिकले जावेत याकरता दोन तास उन्हामध्ये मी याला ठेवून छान असं सुकवून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पापड बघू शकता अगदी व्यवस्थित सुकले गेलेले आहेत. आता पापड तर आपले तयार झाले, याला तळून तर बघितलंच पाहिजे. तर त्यासाठी इथे बघा कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं आणि गरम तेलामध्ये पापड घातल्याबरोबर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा तिप्पट चौपट हा पापड फुललेला आहे. पापड तळत असताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मस्त असे हे पापड तळून घ्यायचे. तर फक्त कुकरची एक शिट्टी करून पीठ छान असं वाफवून घेतलं आणि पापड न लाटता अगदी फटाफट हे मस्त गोलाकार पांढरे शुभ्र पापड तयार करून घेतले. पापड सुकवण्यासाठी उन्हात न बसता फक्त फॅनच्या हवेखाली हे पापड सुकवून घेतलेले आहेत. शहर ठिकाणी शक्यतो घरामध्ये ऊन येत नाही, तर अशा वेळेला ही सोपी पद्धत वापरून तुम्ही हे तांदळाचे पापड तयार करू शकता, कारण हे पापड सुकवण्यासाठी फारशा उन्हाची गरज लागत नाही. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा हे पापड सहज सुकवता येऊ शकतात. तर या इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत आणि तळल्यानंतर पापड मस्त हलके फुलके छान खुसखुशीत झालेले आहेत, मस्त पांढरे शुभ्र देखील झालेले आहेत. आणि पापड तुम्ही बघू शकता तळल्यानंतर छान असा तिप्पट चौपट फुललेला आहे. तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की हे पापड किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर अशी ही सोपी पद्धत वापरून तुम्ही देखील हे तांदळाचे पापड यावर्षी नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.